सुरू आहे आणि मागच्या काही काळामध्ये राज्यामध्ये फोडाफोडीचं राजकारण झालं, बंडाचं राजकारण झालं, दोन शिवसेना झाल्या, दोन राष्ट्रवादी झाल्या. त्यानंतर लोकसभेचं निवडणूक पार पडली आणि लोकसभेच्या निवडणुकीनंतर आता विधानसभा राज्यामध्ये पार पडते. त्यानंतर विधानसभा लागल्यानंतर देखील राज्यामध्ये वेगवेगळ्या पक्षामध्ये आपल्याला वेगवेगळ्या घडामोडी घडल्याचं मागच्या काही काळामध्ये पाहायला मिळालं. आता बीडमध्ये 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. एकंदरीतच कशी परिस्थिती आहे आणि यापूर्वीची जी निवडणूक होती 2019ची, त्यानंतर आता ही निवडणूक कशी असणार आहे, काय बदल होणार आहेत आणि एकंदरीतच कसा निकाल लागू शकतो, आपल्याला काय वाटतंय? आपल्यासोबत आज बीड जिल्ह्यातले राजकीय विश्लेषक आहेत, त्यांना मोठा अनुभव आहे आणि त्यांच्याकडून बीड जिल्ह्याच्या या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आपल्याला संपूर्ण विश्लेषण जाणून घ्यायचं आहे, कोणाची परिस्थिती कशी राहू शकते आणि त्यानंतर मनोजदादा जरांगे पाटील यांचा देखील कसा फॅक्टर पाहायला मिळणार आहे, विधानसभेचं चित्र कसं असणार आहे, लोकसभेप्रमाणेच असणार आहे का त्याच्यामध्ये काही बदल होऊ शकतो, त्यांच्याकडून या सगळ्या प्रश्नाचे आपण उत्तरं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सुरुवातीला वशीमजी पटेल साहेब, आपलं आमच्या न्यूज टीव्ही मराठीमध्ये स्वागत. तर हे जी सगळं परिस्थिती निर्माण झालेली आहे, एकंदरीतच निकाल कसा लागू शकतो?
सध्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्राची जी परिस्थिती आहे सध्याची राजकारणाची, लोकसभेची जी परिस्थिती होती ती परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये राहिलेली नाही. लोकसभेला ज्या काही पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये मतदान झालं, कधी नव्हे तर बीड जिल्ह्यामध्ये आपल्या जातीवाद फोफावला आणि जातीवादामुळं कधी नाही तरी थोडंसं शर्मेनं मान खाली घालण्याची पाळी या जिल्हावासियांना आली. तशा प्रकारचं यावेळेस होणार नाही अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी या जिल्हावासियातर्फे आपण सर्वांनी व्यक्त करायला पाहिजे. राहिला दुसरा मुद्दा की महाराष्ट्रामध्ये सध्या परिस्थिती खूप बदललेली. गेल्या विधानसभेमध्ये आपण या ठिकाणी या जिल्ह्यातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 4 आमदार पाठवले होते आणि 2 हे विरोधी पक्षाचे आमदार होते. तरी पण या ठिकाणी तदनंतर 22-24 महिन्याचा राजकारण चालल्यानंतर गेली 20-22 महिन्यापासून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडून 2 राष्ट्रवादी काँग्रेस झाल्यात, शिवसेनेमध्ये फूट पडून 2 शिवसेना झाल्यात, भारतीय जनता पक्ष हा एकटा पक्ष राहिला आणि काँग्रेस ही काँग्रेसच्या जागेवर राहिली. अशा परिस्थितीमध्ये बीड जिल्ह्याचं राजकारण करत असताना या देशाचे महामहिम नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार यांच्यावर यांना मानणारा हा जिल्हा आहे आणि म्हणून त्यांच्याकडं तिकिटाची जास्त मारामार आणि मागणी होती आणि प्रत्येक पक्षामध्ये या ठिकाणी गटबाजी झालेली, प्रत्येक पक्षाने या ठिकाणी आपल्या आपल्या पद्धतीनं या ठिकाणी उमेदवार उभे केलेले. आज बीड जिल्ह्याचा जर विचार केला तर बीड जिल्ह्याची भौगोलिक परिस्थिती नगर, जालना, परभणी आणि लातूर या 4 जिल्ह्याच्या आणि उस्मानाबाद या 5 जिल्ह्यांच्या मध्ये बीड जिल्हा येतो आणि पलीकडील राजकारणाचा पराभव पलीकड प्रभावसुद्धा या जिल्हावासियावर पडतो आणि काही लोकांचं त्या ठिकाणाहून जे असणार आहे त्याचा इफेक्टसुद्धा या जिल्ह्यावर होतो. आणि हा जिल्हा पहिल्यापासून डाव्या विचारसरणीचा जिल्हा आहे. या जिल्ह्याने खूप पाहिलेलं आहे. या जिल्ह्यानं कॉम्रेड मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा खासदार म्हणून कॉम्रेड गंगाधर आप्पा बुरांडेंना पाहिलेलं आहे. नानासाहेब पत्रे या जिल्ह्याचे पहिले खासदार झाले होते, जे पुरोगामी विचाराचे होते. या ठिकाणी CPI पक्षाचे आमदार झालेले आहेत दोन दोन. या ठिकाणी CPM पक्षाने सुद्धा चांगलं काम केलेलं आहे. या ठिकाणी जनता पक्षाच्या ज्यावेळेस जनता पक्ष होता त्या काळात सुद्धा या ठिकाणी आदिनाथ नवले यांच्यासारखे आमदार झालेले आहेत. आणि म्हणून बीड जिल्ह्याचा जर विचार केला तर बीड जिल्हा हा पुरोगामित्वाला मानणारा जिल्हा आहे आणि संत संप्रदायाचे आणि संत महंतांचे संस्कार या जिल्ह्यावर खूप मोठे आहेत आणि म्हणून या जिल्ह्याला नेहमीच एक वेगळ्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रामध्ये पाहिलं जातं, अशा प्रकारची परिस्थिती या जिल्ह्यात आहे.
तुम्ही आताच म्हणलात की शरद पवार साहेब यांना बीड जिल्हा मानणारा जिल्हा आहे, मात्र माजलगाव असेल आणि बीड मतदारसंघ असेल या दोन मतदारसंघामध्ये सुरुवातीला पक्षप्रवेश घेतले गेले, जसं की ज्योतिताई मेटे असतील, राजेंद्र मस्के असतील आणि इकडं पाहिलं गेलं तर रमेश आडसकर असतील. मात्र त्यांना पुन्हा त्या ठिकाणी तिकीट दिलेलं नाही आणि दुसऱ्या चेहऱ्यांना समोर केलेला आहे. याचा काय प्रभाव दिसून येऊ शकतो?
हे प्रभाव असण्याचं कारण की लोकॅलिटी, लोकनेता आणि लोकांमधला फरक आणि ज्यांच्याकडे सध्या आज बीड जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर माजलगाव तालुक्याचा सगळ्यात मोठा म्हणजे प्रश्न आहे की माजलगाव तालुका हा कृषीप्रधान तालुका आहे, या ठिकाणी सदन तालुका आहे आणि माजलगाव तालुका हा गोदा आणि गोदावरी आणि सिंदफणा आणि कुंडलिका या 3 नद्यांच्या समूहामध्ये येतो. पलीकडे सरस्वती नदीचं सुद्धा पाणी बरंच या ठिकाणी येत आहे आणि अशा परिस्थितीत भौगोलिक दृष्टिकोनातून पाहिलं तर माजलगाव तालुका हा सुजलाम सुफलाम तालुका असल्यामुळे या ठिकाणी ऊसाचा फार मोठा प्रश्न आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून या ठिकाणी रनिंग आमदार म्हणजे चालू असलेले आमदार या ठिकाणी आदरणीय प्रकाशदादा सोळंके यांना सुद्धा या ठिकाणी उमेदवारी मिळाली. आणि या सर्व गोष्टीचा विचार करून आदरणीय पवारसाहेब हे महाराष्ट्राच्या राजकारणातले चाणक्य आहेत आणि त्यांनी त्यांच्या चाणक्य नीतीप्रमाणे या ठिकाणी साखर सम्राटाला साखर सम्राटच असला पाहिजे अशा प्रकारची एक भूमिका मला वाटतं घेतली असेल आणि त्या भूमिकेमुळेच या ठिकाणी मोहन जगताप यांना आदरणीय शरदचंद्रजी पवार पक्षानं उमेदवारी दिली असेल असं मला या ठिकाणी वाटतं.
आता आपण जिल्ह्यात विचार केला तर भाजपच्या कमी जागा आहेत असं एकंदरीत दिसून येते, त्यामुळे हे चित्र कसं निर्माण होऊ शकतं?
भाजपच्या या जिल्ह्यामध्ये कमी असण्याचं कारण पहिल्यापासूनच आपल्याला मी सुरुवातीलाच सांगितलं की हा पुरोगामी महाराष्ट्राला मानणारा जिल्हा आहे. या ठिकाणी आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांना मानणारा वर्ग फार मोठा आहे, त्यांना वागणारा वर्ग फार मोठा असल्यामुळं ते हयात असताना या ठिकाणी बऱ्याच आमदारकीच्या सीट हे गोपीनाथरावजी मुंडे यांच्या म्हणण्यावर यायचे. परंतु कालांतराने या जिल्ह्याचं दुर्दैव म्हणा की एक महाराष्ट्राच्या भारताच्या राजकारणातला चाणक्य या ठिकाणी ज्यांच्यामुळे या बीड जिल्ह्याची ओळख महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये झाली होती ते गोपीनाथरावजी मुंडे आपल्यातून निघून गेले आणि तदनंतर या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला उतरती काळ लागली, हे 100% निर्वाद सत्य आहे. या ठिकाणी राजकारणामध्ये घराणेशाही आली. घराणेशाहीमध्ये जे काही 10-5 माणसं मोजण्या इतके असतात अशा लोकांचं प्रभुत्व वाढलं आणि सामान्य माणसं जी गोपीनाथराव मुंडेकडे एक वेगळ्या दृष्टीनं पाहत होती ते माणसं थोडी बाजूबाजूला सरकायला लागली आणि त्यामुळे ती परिस्थिती या ठिकाणी निर्माण न झाल्यामुळे या ठिकाणी त्यावेळेस परळीचा आमदार राष्ट्रवादी काँग्रेसचा झालता, या ठिकाणी गेवराईचा आमदार हा भारतीय जनता पक्षाचा होता, या ठिकाणी आष्टीचा आमदार राष्ट्रवादी काँग्रेसचा होता, बीडचा आमदार राष्ट्रवादी काँग्रेसचा होता. असे या ठिकाणची परिस्थिती गेल्या पंचवार्षिकला होती, ती परिस्थिती आता या ठिकाणी राहिलेली नाही. निश्चितच त्या परिस्थितीमध्ये बदल झालेला आहे.
एक दोन विधानसभा वगळल्या तर बऱ्याच विधानसभेमध्ये OBCचे काही त्या ठिकाणी उमेदवार उभा आहेत आणि मराठा उमेदवार देखील उभा आहेत. आणि राज्यामध्ये असेल, बीड जिल्ह्यामध्ये आणि मराठवाड्यामध्ये जर बघितलं तर OBC विरुद्ध मराठा असं चित्र आपल्याला पाहायला मिळालं होतं आणि उमेदवार देखील OBC आणि मराठा असे देखील आहेत. याचा काय परिणाम होईल?
ह्या जिल्ह्याची हेच मी तुम्हाला मागं आता 2 मिनिटापूर्वी सांगितलं की या जिल्ह्याचं दुर्दैव आहे की या जिल्ह्याला पुरोगामित्व मानणाऱ्या जिल्ह्याला कधी नव्हे तर या ठिकाणी अशा प्रकारचं गालबोट लागलं की OBC विरुद्ध मराठा हे ते अशा प्रकारचे जर धोरणा जर या ठिकाणी या जिल्ह्याने अनुभवले असते, या मतदारसंघामध्ये कुठल्याही जिल्ह्याच्या या 5 मतदारसंघापैकी 6 मतदारसंघापैकी कुठेही असं झालं तर आपण या ठिकाणी विचार करा की या ठिकाणी जातीयतेवर आणि वर्णव्यवस्थेवर निवडणुका जर झाल्या असत्या तर बीडची जागा ही मुस्लिम समाजाला आली पाहिजे, परळीची जागा ही वंजारी समाजालाच आली पाहिजे, माजलगावची जागा ही मराठा समाजाला मिळाली पाहिजे, गेवराईची जागा ही मराठा समाजाला आली पाहिजे, बीडची जागा मुस्लिम समाजाला आली पाहिजे. केज राखीव असल्यामुळे नाही तर काही हरकत नाही, त्या ठिकाणी सुद्धा वंजारा समाजाचाच या ठिकाणी माणूस निवडून येऊ शकतो. आष्टीचा सुद्धा त्याच परिस्थिती आहे. तर बीड जिल्ह्यानं कधी नाही तर या दोन निवडणुकीमध्ये थोडासा मराठा विरुद्ध OBC असा वाद पाहिला आणि हा वाद या ठिकाणी पहिल्यांदाच पाहायला मिळतो, नाही तर हे ह्या सुजलाम सुफलाम महाराष्ट्रामध्ये सर्व जाती धर्मांना घेऊन चालणारा जिल्हा होता. या जिल्ह्यामध्ये आदरणीय कॉम्रेड गंगाधर आप्पा बुरांडेसारखा एक सामान्य कुटुंबातला आणि सामान्य वाणी समाजा माणूस या ठिकाणी या जिल्ह्यानं खासदार दिला. द्वारकादासजी मंत्रीसारखा माणूस या ठिकाणी दिला. बीडचे आमदार सफदर अली देशमुख या ठिकाणी निवडून आले. या जिल्ह्यामध्ये आदरणीय सिराजभाई देशमुख निवडून आले, सलीमभाई निवडून आले. आणि मग अशा परिस्थितीमध्ये या जिल्ह्याला त्यावेळेस कधीही एक जातीयतेचा किंवा धर्मवादाचा संकल्पनेचा गालबोट लागलं नव्हतं. परंतु अशा परिस्थितीमध्ये एक सामान्य माणसानं किंवा राजकारणी माणसानं निर्माण केलेली परिस्थिती आजच्या ह्या जीवनामध्ये किंवा आजच्या या पार्श्वभूमीमध्ये जे काही दिसतं ती ही राजकीय माणसांनी निर्माण केलेली किंवा राजकीय पुढाऱ्यांनी स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी, स्वतःचं दुकान चालवण्यासाठी या ठिकाणी हे OBC, हे मराठा, हे मुस्लिम असा वाद निर्माण करणार आहे. आणि या वाद निर्माण करण्याचं पूर्ण श्रेय या ठिकाणच्या आजच्या राजकारणी लोकांना जातं. हे या जिल्ह्यानं पाहिलं आणि हे निर्वाद सत्य.
मनोजदादा जरांगे पाटील यांचा फॅक्टर लोकसभेला पाहायला मिळाला, विधानसभेला कसा असणार आहे आणि पूर्ण मराठा समाजाचा हा रोष BJP वरती आहे, महायुतीवरती आहे, त्याच्यामुळं महाविकास आघाडीला याचा फायदा होईल काय?
निश्चितपणे मनोजदादा जरांगे हे महाराष्ट्राचं छत्रपती. मी मागे बी आपल्याला बऱ्याच वेळा सांगितलं की छत्रपती शिवरायानंतर सकल मराठा एक करण्याची शक्ती किंवा सकल मराठा एक करण्याची ताकद जर कोणात होती किंवा कोणात आहे तर ती मनोजदादा जरांगे पाटलामध्ये आहे. मनोज जरांगे दादा पाटलाने ह्या देशाला सिद्ध करून दाखवलं की जर कुठलंही काम हे भावनेने, निरपेक्ष भावनेने केलं आणि ती भावना चांगली असली आणि त्या भावनेला कुठल्याही प्रकारची झालर नसली तर निश्चितपणे समाज हा पाठीशी राहतो. आणि म्हणून छत्रपती शिवरायानंतर मराठा समाजाला एकोप्यानं एकत्र करण्याचं काम या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटलांनी केलं. राहिला प्रश्न राजकारणाचा, तर मनोजदादा जरांगे पाटलांनी आपल्याला माहिती आहे की मी सुद्धा त्यावेळेस आपल्याबरोबर होतो, तर असं कधीही सांगितलं नाही आता की हे जे आपण म्हणता की मनोजदादा जरांगे पाटील हे भाजप विरोधी आहेत, अजिबात मनोजदादा जरांगे पाटील हे भाजप विरोधी नाहीत. त्यांनी त्यांच्या पक्षाच्या त्यांच्या लोकांसाठी, त्यांच्या समाजासाठी जो समाज देणारा होता तो समाज आज उपेक्षित मागणारा झाल्यासारखा झाला. त्या समाजाला काहीतरी मिळालं पाहिजे, समाजाला कुठेतरी आरक्षण मिळालं पाहिजे, शैक्षणिक आरक्षण मिळालं पाहिजे, आर्थिक काहीतरी त्याचं सुधारणा झाली पाहिजे, नोकऱ्यामध्ये आरक्षण मिळालं पाहिजे. आणि जर आरक्षण त्यांना मिळालं तर माझा समाज बांधव सुधरेल, अशा प्रकारची त्यांची अपेक्षा आहे, होती आणि राहणार आहे. म्हणून कुणीतरी असं म्हणायचं की मनोजदादा जरांगे पाटील हे भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आहे, अजिबात नाही. केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे आणि ह्या सरकारमधल्या असणाऱ्या प्रतिनिधीनं या ठिकाणी त्यांना असं वाटतं किंवा तसा प्रकार घडलेला आहे किंवा त्यांच्या काही मागण्याला किंवा त्यांच्या काही बोलण्याला या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या बऱ्याचशा लोकांनी या ठिकाणी विरोध केलेला आहे, म्हणून तसं ते त्यांच्या तोंडावरून निघतं आणि ते बोलतात. आणि ती बोलणं ही वस्तुस्थिती परिस्थिती आहे की देशाचे पंतप्रधान, देशाचे गृहमंत्री किंवा या राज्याचे गृहमंत्री किंवा या राज्याचे उपमुख्यमंत्री हे भारतीय जनता पक्षाचे असताना देखील अवाक्षर त्या आरक्षणाबाबत काढत नाहीत. उलट चितावणीची भाषा, अनेक त्यांचे प्रकार काढून पहा, अनेक त्यांची भाषणे काढून पहा, आणि मग ते काय समाज बटेंगे तो कटेंगे, अभी नहीं तो कभी नहीं, आणि जशी एक घोषणा एक मराठा लाख मराठा प्रकारची, तशी आपण सर्व एकच पर्व ओबीसी सर्व, अशा प्रकारच्या घोषणा अशा लोकांच्या तोंडातून निघतात. म्हणून या महाराष्ट्रामध्ये असं वाटतंय की जरांगे पाटील हे भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आहेत, परंतु आदरणीय जरांगेदादा पाटील हे अजिबात भारतीय जनता पक्षाच्या विरोधात नाही. त्यांना राजकारणाशी काही घेणं देणं नाही त्यांनी दाखवून दिलं. त्यांना राजकारण करायचं असतं तर त्यांनी लोकसभेलाच उमेदवार उभे केले असते, निश्चितपणे जरांगेदादाचे या ठिकाणी 22 ते 23 खासदार आले असते. त्यांना आता राजकारण करायचं असतं तर निश्चितपणे या येणाऱ्या आता 20 तारखेच्या विधानसभेसाठी त्यांनी मराठा समाजाचे उमेदवार केले असते, पण अशातला प्रकार नाही.
राज्यामध्ये कोणाचं सरकार स्थापन होऊ शकतं यावर काय वाटतं तुम्हाला?
सध्या महाराष्ट्राची परिस्थिती पाहता, महाराष्ट्राच्या मी काही बऱ्याच ठिकाणी गेलो आणि बऱ्याच ठिकाणी पाहतो, टीव्हीच्या माध्यमातून पाहतो, आपल्याला अनेक चॅनलच्या माध्यमातून पाहतो, जर्नलिस्ट पाहतो, जनतेच्या ह्याच्यातून पाहतो. ह्या सरकारच्या काळामध्ये महागाईनं कळस घातलेला आहे, ह्या सरकारच्या काळामध्ये जातीवादानं कळस घातलेला आहे. ह्या सरकारमध्ये असणाऱ्या लोकांसमोर हिंदू मुस्लिम वाद पेटवण्याचा प्रयत्न केला जातो, दलित ओबीसी वाद पेटवण्याचा प्रयत्न केला जातो, ओबीसी मराठा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो आणि लोकशाहीमध्ये जी काही समाजव्यवस्था आहे, समाजाला जपणारी अशी सर्वच माणसं आहेत, अशातला प्रकार नाही. या ठिकाणी या स्वाभिमानी महाराष्ट्रामध्ये, संत संप्रदायाच्या भूमीमध्ये, पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अनेक जण पुरोगामत्वाकडे वळलेले आहेत आणि त्यांना आपलं भवितव्य कळतंय, म्हणून यांनी किती प्रयत्न केला तरी असं होत नाही. म्हणून भारतीय जनता पक्षाने जे काही असे काम केलेले आहेत त्या कामाला अनुसरून बऱ्याच लोकांची नाराजगी आहे. निश्चितपणे या ठिकाणी शरदचंद्रजी पवार, राहुल गांधी आणि या ठिकाणी आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, ज्यांचा काळ आपण पाहिला की त्यांनी कोरोनामध्ये अत्यंत उत्तम कामगिरी केली, देशानं त्याची दखल घेतली, जागतिक कीर्तीच्या आरोग्य संघटनेने त्याची दखल घेतली, असा काम करणारा माणूस आहे. निश्चितपणे या ठिकाणी इंडिया आघाडीचं सरकार एखाद्या वेळेला स्थापन होईल असं मला वाटतंय.
आणि ही माझी भूमिका आहे.
राज्यामध्ये बेरोजगारीचा प्रश्न आहे, त्याचबरोबर शेतमालाला योग्य भाव नाही आणि त्या तुलनेमध्ये जी इतर जी महागाई आहे, मग शेतीसाठी लागणारे साहित्य असेल किंवा मग रोज लागणाऱ्या वस्तू आहेत त्याची जो काही कळस वाढलेला आहे, तरीसुद्धा या मुद्द्यावरती निवडणूक होत नाही. आणि तुम्ही जसं म्हणलात की जातीपातीवर या गोष्टीवरती ही निवडणूक होते, त्याबद्दल काय?
लोकाला, राजकारणी लोकाला हेच करायचं आहे की जातीय व्यवस्था, वर्णव्यवस्था निर्माण करून या ठिकाणी त्या व्यवस्थेवर किंवा त्या गोष्टीवरच निवडणूक लढवायची. आज बेरोजगारीचा प्रश्न मागे पडलेला आहे, शेतकऱ्याचा प्रश्न मागे पडलेला आहे. जे शेतकऱ्याचा माल पिकतो तो विकत नाही आणि विकण्यासाठी गेल्यानंतर त्याच्या किमती कमी होतात. जी वस्तू आज उदाहरणार्थ आमचा कापूस येणार आहे, आमचा कापूस घराने आलेला आहे, तोपर्यंत या सरकारनं कापसाच्या गटाने आयात करून टाकल्या. आमची सोयाबीन घरात आहे, त्या आमच्या सोयाबीनचं या ठिकाणी सरकारने केलं तेल अनेक रुपयाने मागलं, सोयाबीनचं तेल मागलं, शेंगदाण्याचं तेल मागलं. आमचे पिकं घरामध्ये असताना त्याला भाव नाही आणि शेतकऱ्याच्या पिकाला मालाला भाव नाही आणि किमती वाढल्यात. या किमती वाढल्याचा परिणाम देखील जनतेमध्ये रोष आहे आणि हे सरकारवर पडणार आहे. आणि जर किंमत तुम्हाला देतात येत नसेल तर त्यामुळं या ठिकाणी लोक नाराज आहेत आणि अशा परिस्थितीत बेरोजगारीच्या प्रश्नावर कोणी बोलत नाही, या ठिकाणी शेतकऱ्याच्या प्रश्नावर बोलत नाही, शेतकऱ्याच्या कोणत्याच गोष्टीची यांना घेणं देणं नाही. फक्त या ठिकाणी या निवडणुकीमध्ये भावनिक मुद्दे निर्माण करायचे आणि त्या मुद्द्यावर आपली पोळी भाजून घ्यायचं, हे सगळ्याच पक्षाचं काम आहे. आणि प्रत्येक पक्ष ह्यासाठीच आपापल्या पद्धतीने समजून सांगायचा प्रयत्न करतोय. आणि म्हणून ही समाज व्यवस्था बिघडवण्यासाठी राजकीय पक्षाची लोकसुद्धा त्याला जबाबदार आहेत. सामान्य जनतेमध्ये ह्याचा रोष निर्माण करायचा, सामान्य जनतेमध्ये याच्या पडसाद उमटायचे आणि आपल्या पोळ्या भाजून घ्यायच्या आणि असे प्रकारची लक्षणं ह्या देशामध्ये ह्या राजकर्त्यामध्ये असल्यामुळं या ठिकाणी या सगळ्या गोष्टीला पाठ देऊन हे फक्त निवडणुकीला आपलं पोळी कशी भाजताना या कळत आहे. बेरोजगारीचा प्रश्न सुटणार नाही, महागाईचा प्रश्न सुटणार नाही, शेतकऱ्याचा प्रश्न सुटणार नाही. हे प्रश्न आहेत ते जेव्हापासून या देशाची निर्मिती झाली त्यावेळेसपासून हे शेतकऱ्याचे प्रश्न प्रलंबित पडलेले आहेत. ते आहेत, ते राहणारच आहे, ते होते, ते आहेत आणि ते राहणारच आहेत. यामध्ये कुठल्याही प्रकारचा कोणताही पक्षाचा माणूस या शेतकऱ्यासाठी काही करू शकत नाही. हे या देशानं ह्या 75 वर्षाच्या कालावधीमध्ये पाहिलेले.
शेवटचा प्रश्न, गेवराई असेल, माजलगाव असेल, बीड असेल, आष्टी असेल आणि त्यानंतर परळी असेल, या मतदारसंघामध्ये कशी परिस्थिती असणार आहे आणि कोणता उमेदवार कोणत्या विधानसभेमध्ये निवडून येऊ शकतो, तुम्हाला काय वाटतं, तुमचा अंदाज काय?
या ठिकाणी इंडिया आघाडीतर्फे गेवराई विधानसभा मतदारसंघ बदामरावजी पंडित उभे आहेत. सध्याचे विद्यमान आमदार लक्ष्मण अण्णा पवार हे अपक्ष उभे आहेत. या ठिकाणी विजयसिंह पंडित साहेब हे या ठिकाणी भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना, अजित पवार गट आणि शिंदे गट यांच्यातर्फे उभे आहेत. या ठिकाणी संघर्ष कन्या पूजा मोरे सुद्धा या ठिकाणी शेतकऱ्याचे प्रश्न घेऊन उभे आहे. या ठिकाणी या गेवराई मतदारसंघामध्ये मयुरी मस्के ह्या राज ठाकरेच्या रेल्वे इंजिन या पक्षातर्फे उभे आहेत आणि या ठिकाणी सर्वसामान्य ओबीसीचा चेहरा म्हणून प्रकाश आंबेडकरांच्या वंचित आघाडीचे उमेदवार प्रियंका खेडकर देखील उभे. परंतु निश्चितपणे आज जी निवडणुकीने रंग घेतलेला आहे तर ह्या तीन जणांमध्ये या ठिकाणी फाईट होताना दिसते. आदरणीय विजयसिंहजी पंडित, बदामरावजी पंडित आणि विद्यमान आमदार लक्ष्मण पवार. या ठिकाणी या तीन महिलांनी ह्यांची पूर्ण नाकेबंदी केलेली, जकडबंदी केलेली. ह्या तिन्ही महिला 30+ राहणार आहेत आणि ज्यावेळेस हे 30+ जाणार आहेत त्यावेळेस राजकीय समीकरण जर या गेवराईचं पाहिलं तर या ठिकाणी मनोजदादांचं फॅक्टर आहे. या गेवराईमध्ये मनोजदादाचं फॅक्टर आहे आणि मनोजदादाचं फॅक्टर काय आहे तर या ठिकाणी जी लोकसभेची निवडणूक झाली आत्ताची, त्या लोकसभेच्या निवडणुकीनं दाखवून दिलं की मनोजदादाच्या फॅक्टरमुळं 39,000 मताची आघाडी बजरंग सोनवणे या ठिकाणी यांना मिळालेली. आणि म्हणून ह्या तीन जणांपैकी कोण येईल ह्यांची धकधूक वाढलेली. सामान्य जनता आज जरी वाटत असलं की विजयसिंह पंडित हे प्रचारामध्ये खूप मोठी आघाडी घेतलेली, तर छुपा प्रचार हे बदामराव पंडितांचा चालू आहे. त्यापेक्षा सामान्य जनतेत ऐकलं तर लक्ष्मणअण्णा पवार यांनी काम केलं, काम केलं, काम केलं अशा प्रकारची गोदातिरी किंवा इकडं तिकडं रोड रस्ता हे ते ज्या पद्धतीने त्या पद्धतीने एक घोषणा चालू आहे. आणि म्हणून निश्चितपणे गेवराईची निवडणूक ही शेवटपर्यंत उत्कंठा वाढवणारी आहे. म्हणून या ठिकाणी काय होईल हे आज सांगता येत नाही, पण निश्चित लढत या 2-3 जणांमध्ये आहे.
त्यानंतरचं माजलगाव मतदारसंघाचे काय?
माजलगाव मतदारसंघातील विद्यमान आमदार प्रकाशदादा सोळंके आहेत. मला असं वाटतं की माजलगाव मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार प्रकाशदादा सोळंकेवर थोडंसं त्यांनी बिचाऱ्यांनी 5-5 वेळेस सांगितलं की माझा सहभाग नाही. परवा तर बोलता बोलता त्यांनी सांगितलं की माझा सहभाग जर असेल तर मी भर चौकात फाशी घेईल. तरी पण एक समाज मनावर जे काही प्रतिबिंब बिनलेलं असतं आणि समाज मनावर बिंबलेलं प्रतिबिंब हे काढणं फार अवघड असतं. आणि म्हणून लोकांना वाटतं की वा प्रकाश दादा सोळंके हे मराठा समाजाच्या विरोधात होते आणि विरोधात राहिलेत, म्हणून त्यांना सुद्धा पाहिजे तेवढी ही निवडणूक सोपी नाही. आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना मानणारा हा जिल्हा असल्यामुळं मोहन राव जगताप हे या ठिकाणी उमेदवार आहेत आणि ते उमेदवार असल्यामुळे शरद पवारांच्या मिळालेल्या उमेदवारीचा जोरावर आणि त्यांच्या वडिलांचे एक पुण्याई म्हणून त्यांनी एक ठिकाणी आमदार म्हणून काम केलं, त्या जोरावर त्यांचंसुद्धा या ठिकाणी पार्ट आहे. रमेश आडसकर गेल्या वेळेस तो अल्पशा मताने त्यांचा पराभव झालेला आहे. त्यांना सुद्धा या ठिकाणी लोकांची सहानुभूतीची लाट आहे. माधवरावजी निर्मळ या ठिकाणी एक उभे आहेत, त्यांना ओबीसी समाज हा थोडासा डोक्यावर घेतल्यासारखा वाटतो. निवडणूक परिस्थिती काय हे सांगता येत नाही. आणि बाबरी मुंडे या ठिकाणी उभे आहेत, ते निश्चितचपणे पलीकडल्या पट्ट्यामध्ये त्यांचा प्रभाव आहे, ते बी त्या ठिकाणी हे आहे. त्यामुळे विद्यमान आमदारला आणि हे निवडणूक एवढी कोणाला सोपी नाही. निश्चितपणे या ठिकाणी मोहनरावजी जगताप, रमेशजी आडसकर आणि प्रकाशदादा सोळंके यांच्यामध्ये काटेकी टक्कर होईल असं मला वाटतंय.
परळीचं काय चित्र असेल?
परळीमध्ये उघड आहे. परळीचं काय नाही, आदरणीय धनंजय मुंडे साहेब आणि राजसाहेब देशमुख या दोघांमध्ये लढत होईल. शेवटी लढत कशी झाली, कोण कसं लढलं ह्याच्यावर अवलंबून आहे. निश्चितपणे दोघातच लढत आहे. धनंजय मुंडेचं पारडं सरस राहील की काय हे आता आपल्याला येणाऱ्या निकालाला पाहायचं आहे 23 तारखेला.
आष्टीमध्ये कशी परिस्थिती आहे?
आष्टीमध्ये या ठिकाणी कधी नव्हे तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी पक्षाचं तिकीट म्हणून एक मुस्लिम उमेदवार दिलेला आहे. निश्चितपणे त्या ठिकाणी ह्या समीकरण जर आपण जे पहिले स्वरूप मांडलं की या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये जातीवाद आहे, जातीवादाचं समीकरण ठेवलं तर शेख महबूब या ठिकाणी कमी पडतात, परंतु आदरणीय शरदचंद्रजी पवार मानणारा तालुका आहे, मतदारसंघ आहे, म्हणून निश्चितपणे ते सुद्धा या ठिकाणी ह्या तिघांच्या लढतीमध्ये विद्यमान आमदार आजबे काका, माजी मंत्री राहिले सुरेश अण्णा धस, चार वेळेस 20 वर्ष आमदार राहिलेले आदरणीय भीमरावजी धोंडे साहेब आणि ह्या तिघांच्या फायटीमध्ये एक नवीन उमद नेतृत्व जो की सर्वसामान्याचा नेतृत्व म्हणून या ठिकाणी उभे राहिलेले, निश्चितपणे त्या ठिकाणची सुद्धा चौरंगी लढत आहे. आज कोणीच त्या ठिकाणी येईल म्हणून असं सांगता येत नाही.
केजची काय परिस्थिती?
केजमध्ये दोनपैकी एक उमेदवार हे सगळ्यांनाच माहित आहे, दुरंगी फाईट आहे. दुरंगी फाईटमध्ये निश्चितपणे या ठिकाणी आता prithviraj sathe यांना फायदा होणार आहे.
आणि त्यानंतर सगळ्यात चर्चेत आहे ते म्हणजे बीडचं. आताच संदीप क्षीरसागर त्याचबरोबर योगेश क्षीरसागर यांच्यामध्ये देखील हे काट्याची टक्कर असल्याचं बोललं जातं आहे. आणि त्यांच्या जे चुलते आहेत आता जयदत्त अण्णा क्षीरसागर यांनी योगेश क्षीरसागर यांना पाठिंबा दिलेला आहे. तिथं कशी परिस्थिती आहे?
मी 7 पंचवार्षिक योजना झाली, 8 पंचवार्षिक योजना झाल्या. मी 8 पंचवार्षिक योजनेपासून पाहतोय की बीड मतदारसंघ हा बीड मतदारसंघ कुठल्याही परिस्थितीत निवडणूक आली की क्षीरसागराभोवतीच त्याचा गोळा मिळतो. आणि अनेक वेळा अनेक जणांनी प्रयत्न केले, जातीच्या नावावर प्रयत्न झाले, धर्माच्या नावावर झाले, पंथाच्या नावावर झाले, अनेक गोष्टी OBC VBC मानतात. जयदत्त क्षीरसागरांचं घराणं म्हणजे आदरणीय केशरबाई क्षीरसागरांचं घराणंच हे अल्पसंख्याक असल्यामुळे त्यांना जातीय शिक्का कुठं मारता येत नाही.
आणि म्हणून बीडची निवडणूक कधी बी जर पाहिली तर कोणत्या वेळेस पाहिली तरी त्या ठिकाणी ही क्षीरसागर भोवती निवडणूक फिरत असते. आणि यावेळेस देखील गेल्या वेळेस आदरणीय स्वर्गीय विनायकरावजी मेटे साहेब उभे राहिले होते, अल्पशा मताने त्यांचा त्या ठिकाणी पराभव झाला. या ठिकाणी परत लढत अशीच होणार आहे. जोपर्यंत बीड विधानसभा मतदारसंघातली सर्व जनता एकत्रपणे येऊन, तो मग ते दलित असतील, मुस्लिम असतील, इतर कोणतेही उमेदवार असतील, सगळे मिळून एकत्र येऊन एक उमेदवार देत नाही तोपर्यंत क्षीरसागर घराण्याचा बीडमधून पराभव करणं हे एवढं काही सोपं नाही. आणि म्हणून परत ही एक वेळेस ही निवडणूक ह्या दोन क्षीरसागरच्या भोवतीच फिरेल असं मला वाटतं.
तर आपण बघितलं तर बीड जिल्ह्याचं हे विश्लेषण आपण वसीमजी पटेल यांच्याकडून जाणून घेतलेलं आहे. त्यांनी मागील अनेक वर्षे चळवळीमध्ये काम केलेलं आहे आणि पुरोगामी विचाराचे ते असे नेतृत्व आहे. त्यांच्याकडून बीड आणि त्याचबरोबर राज्याच्या काही मतदारसंघामधली ही विश्लेषणात्मक आपण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद वसीम पटेल साहेब.